हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच ballaleshwar बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज ना मंगळवार आहे. बऱ्याच दिवसानंतर मी व्लॉग शूट करते, कारण रिझन तुम्हाला माहिती आहे की मी गेल्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की आता व्लॉगिंग मी बंद करणार, पण यान काय चाललंय?
मजेत.
<laughs> तर बाकीच्या सगळ्यांचं, माझ्या फ्रेंड्सचं, परत जेवढे जेवढे रिलेटिव्ह आहेत, जास्त करून माझ्या मिस्टरांचं मत आहे की नको व्लॉगिंग बंद करू, तुझ्यात कॉन्फिडन्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर तू नक्कीच शेअर करते. तर त्याच्यामुळे आजपासून मी पुन्हा व्लॉग स्टार्ट केले.
लय माझे मित्र पण बोलतात.
हो, बरेच जण बोलतात.
ठीक नाही का?
आणि वीराची अजून तब्येत बरी नाही आहे. काल पण आम्ही हॉस्पिटलमधनं जाऊन आलो, पण तिला अजून 15 दिवस पायाला प्लॅस्टर आहे. तिला जास्त व्लॉगमध्ये घेणार नाही मी, पण थोडंफार नक्कीच शेअर करू ना. ज्या ज्या दिवशी असं वाटेल की व्लॉग आज शेअर व्हायला पाहिजे तेव्हा नक्कीच करू.
हो.
आणि हे सगळं ballaleshwar बाप्पाच्या मनात येतं तेव्हाच सगळं होतं, कारण मी एवढे दिवस तर व्लॉग शूट करणार नव्हतीच अजूनसुद्धा पुढे, पण बाप्पाचीच इच्छा असेल त्याच्यामुळे आज व्लॉग सुरू झाला आहे आणि ह्याच्यापुढे कंटिन्यू राहणार आहे. जेव्हा जेव्हा मला शक्य होईल तेव्हा नक्कीच तुमच्यापर्यंत आपली ही फॅमिली येणार आहे. सो कसं वाटते विहान तुला?
मजा.
मस्त वाटते. हा खूप मिस करत होता आणि ह्याचे फ्रेंड्स जास्त मिस करत होते व्लॉग, कारण वीरा विहान दिसत नव्हते त्यांना. तर चला, आत्ता आम्ही चाललोय बाप्पाच्या दर्शनाला. ते पण आम्ही आता संकष्टी चतुर्थी झाली त्याच्यानंतर चालले मी, कारण वीराच्या ह्याच्यामुळे मला जमतच नव्हता. आत्तासुद्धा वीरा झोपले तिच्या पप्पांच्या पुढ्यात, <laughs> कारण दुपारी ती झोपते बराच वेळ. तर आता 3:30 वाजलेत, तर आम्ही पटकन जायला निघतो आणि ती उठायच्या आधी बाप्पाचे तरी दर्शन होऊ दे. आणि तिथनंच मी पार्लरला जाणार आहे, कारण माझ्या उद्या भावाचं रिसेप्शन आहे, आत्याच्या मुलाचं माझ्या भिवंडीला, तर तिकडं पण जायचं आहे. तर सो चला
चलू.
चला आमच्यासोबत तुम्हीसुद्धा ballaleshwar बाप्पाचे दर्शन घ्या आणि बाप्पाच्या आशीर्वादाने पुन्हा आता व्लॉगिंगला आपण सुरुवात करू. जय ballaleshwar. काय
सध्या जादू करतो मी.
हा काय टोचलंस विहान?
हे बघ, इथलं काढलं, इथलं काढलं.
काय पण करत असतो. चल, कधीपासून हेच चाल. शी घाण, काय पण उचलतो नाही तोंडात. विहान नको रे, मस्ती कंटिन्यू असते अशीच विहानची. घोप ना विहान, लागतं ते.
हाय, खूप दिवसांनी आले मंदिरात. चतुर्थीला येतो तेवढेच. हा, बरं आहेत ना? हा, आज प्रसाद नशिबात होता आमच्या. नाही, तिच्या पायाचं प्लॅस्टर अजून 15 दिवस नाही. ती पडली ना उत्सवाला, जवळजवळ 2 महिने पाय हेच प्लॅस्टरच सांगितलं पावडर. छान वाटलं भेटून पण तुम्हाला. चलो, मंदिरातनं निघालो आता आम्ही. विहान, कसं झालं दर्शन?
मस्त.
थोडा वेळ बसलेलो, हां, 15-20 मिनटं, कारण लवकर गेलेलो ना, त्याच्यामुळे मग निवांत बसतायत आणि गर्दी पण नव्हती ना. तर आता चालले मी प्रगतीताईकडे जाते, कारण काल पण मी पार्लरला जाऊन आले, पण आज पण थोडंसं काम आहे. काय काय घेत असतो खायला?
पैसे वाजत काय?
कुठे किती झाले पैसे त्यातनं निघाले?
1100.
वीराला पण घेतलंय खाऊ, हो का? नाही तर चिडेल ती. यूज नाही त्यांचे यूज.
युद्ध नाही, क्रिकेट खेळताना असं फेकायचे.
आज माझ्याबरोबर फिरायचंच ठरवलंयस का? आज माझ्याबरोबर फिरायचंच ठरवलंयस तू? चलो
कधी काय
चला लवकर.
पार्लरचे पैसे आज मी भरतो.
कोण तू? कालच भरलेत मी. चल पार्लरला जातो. चला टाटा कुठल्या तरी हॉस्पिटलला.
कोणाला? हो, काल नेली रे, अजून 15 दिवस प्लॅस्टर आहे. Bye bye.
चहा घ्यायला या सर्वांनी
ओके,
आणि यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि marathi माणसाला पुढे जाऊ द्या.
धन्यवाद. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
बाकीचे आता नंतरच्या ब्लॉगमध्ये दिसतील, जेव्हा ह्यांच्याकडे वास्तुशांती असेल तेव्हा.
हा, सर्वांनी यायचं आहे, मी सांगेन तिला.
आणि आता सगळे बिझी आहेत बाकीचे, नंतर कधीतरी आपण एक स्पेशल ब्लॉग करू, तेव्हा सगळे भेटतील. चला बाय, टेक केअर. चालला आता घरी आणि मी निघाली <laughs> पार्लरमधून आणि त्या सगळ्या कम्फर्टेबल नव्हत्या ना, त्याच्यामुळे मी ब्लॉगमध्ये घेतलं नाही, पण एखाद्या स्पेशल ब्लॉगमध्ये सगळ्या असतील.
जीव द्यायला, जीव द्यायला चाललं, जीव द्यायला.
तर चला ह्याला घरी जाऊन देते. मला थोडं मार्केटमधनं सामान न्यायचं आहे, तेवढं घेते आणि मग जाते. खाऊ आणले तुला बाळा. वीरा उठली म्हणून खूप घाईत आले, थोडंसंच सामान भरलं आणि तशीच आले आणि आता हिला फ्रेश करते. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye. Say bye Veera. Bye.